अक्षय ओळखपत्र घेऊन या.
आनंद, आनंद मॅट पुसून घ्या, माती आली इकडे खूप.
एका ठिकाणी खुर्ची बशी.
बाहेरची घ्या पुसून तोपर्यंत. बाहेरच जास्त घाण आहे, बाहेरची पुसून घ्या.
गणेश पाटील धुळे लाल पट्टी आणि अलीम शेख जालना निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचं आहे.
समीर खान धुळे लाल पट्टीमध्ये, अक्षय गिरी वाशिम निळ्या पट्टीमध्ये 70 किलो माथा क्रमांक 2 वरती.
हॅलो.
कुमार महाराष्ट्र केसरी तुषार माजिरे, त्याचप्रमाणे पप्पू पवार शिक्रापूर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
पैलवान मिलिंद जपे, पैलवान अशोक मामा घोडके व पैलवान सुनील कदम यांना विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात जायचे. त्यांना घेऊन येतील उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान युवराज करंजुले.
चालू कुस्तीनंतर गणेश पाटील धुळे लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. अलीम शेख जालना निळ्या पट्टीमध्ये 97 किलो माती विभाग. रोहन पवार सोलापूर लाल पट्टी, करण पवार यवतमाळ निळी पट्टी तयार राहा. शशिकांत बांगर कोल्हापूर लाल पट्टी, रोहन परदेशी नाशिक निळी पट्टी तयार राहा.
चालू कुस्तीनंतर कृणाल पलवान पिंपरी चिंचवड लाल पट्टीमध्ये यायचा आहे. कुलदीप पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये यायचा आहे.
अशोक एथापे यांना विनंती, दौला वडगावचे, त्यांना विनंती आहे की त्यांनी कुस्ती आखाड्यात जायचे. त्यांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे. अशोक इथापे सभापती. मी युवराज करंजुले यांना विनंती करतो की मान्यवरांना घेऊन आखाड्याजवळ यायचंय.
97 किलो पहलवान तयार आहे चालू कुस्तीनंतर गणेश पाटील धुळे जिल्हा लाल पट्टी, अलीम शेख जालना निळी पट्टी तयार राहा.
आपण सगळे इथं बक्षीस देऊ.
कृणाल पलवान पिंपरी चिंचवड लाल पट्टीमध्ये तयार व्हा. कुलदीप पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती लगेच लागणार.
मेघराज पहलवान, हे कार्ड तुम्ही दिले, तुम्ही दिले का?
हॅलो.
तुम्ही दिले का त्याला?
मॅट आखाडा क्रमांक 1 वरील कुस्ती संपल्यानंतर पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो.
संपलेल्या कुस्तीमध्ये समीर खान धुळे विजय.